दोन चार दिवसापूर्वी पेपरला पुण्याहून लोणावळ्याला जाण्यासाठी तिसरी किंवा चौथी रुळवाट टाकणार अशी मी बातमी वाचली आणि गेल्या दिवसांची वेडी वाकडी चित्र मनाच्या पडद्यावर तरळून गेली. काही खूप सुखावणारी तर काही काळीत चिरून टाकणारी. पंचवटीच्या मागच्या अंगणाला लगटूनच पुणे मुंबई रुळवाट जाते. बंगल्यात राहायला आल्या आल्या आम्ही येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांच्या धडधडाटानं चांगले दचकायचो. त्यावेळी सिग्नल्सही ॲटोमॅटिक नव्हते, त्यामुळे रात्रीच्या शांत वेळी सिग्नल पडल्याचा खडखडाट इतका मोठ्यांदा ऐकू यायचा की आम्ही झोपेतून खाडकन जागे व्हायचो. शाळेच्या वर्गातली मुलंसुद्धा गाडी बघायला म्हणून पंचवटीवर यायची. नंतर नंतर या आवाजाची इतकी सवय झाली की गाड्या आल्या गेल्याचा आवाजात जाणवेनासा झाला. हा, आता कधी कधी असं व्हायचं की डायनिंग टेबलाशी बसून GaDiMa काहीतरी रसाळपणानं सांगत असायचे आणि तेवढ्यात धाड धाड करत एखादी गाडी, कधी कधी तर दोन गाड्यांचं क्रॉसिंगसुद्धा गेली की त्यांच्या चेहऱ्यावर भयंकर त्रासल्याचा आविर्भाव यायचा. ताई म्हणायची की ते जरा जास्तच करतायत. आणि मग तो भाव त्या गाडीचा आवाज पूर्णपणे नाहीसा होईपर्यंत राहायचा. अगदी आता सुद्धा कुणी पाहुणे, विशेषतः कुणी मुंबईवाले आले तर आवर्जून विचारतात, तुम्हाला डेक्कनच्या मद्रासच्या वेळा वगैरे पाठ असतील नाही? अहो खरं तर वेळा तर सोडाच, पण या गाड्या जातात येतात हे सुद्धा आमच्या गावी नसतं. एकदा कधीतरी रेल्वेचा संप झाला होता, तेव्हा मात्र आम्हाला सात आठ दिवस फार विचित्र वाटत होतं, कारण एवढ्या शांततेची सवय नव्हती ना. कधी कधी गाडी मागच्या कुंपणासमोरच एकाएकी थांबायची, लोकांचा आरडाओरडा ऐकू यायला लागायचा. मग आम्ही आपसात म्हणायचो, बहुतेक अपघात झालेला दिसतोय, कुणीतरी गेलं असणार. मग हळूहळू दहा पंधरा मिनिटांनी गाडी सुटायची. अपघातात दगावलेला तो जीव लोकांनी एका कडेला लिंबाच्या पाल्यानं झाकून ठेवलेला असायचा. गाडी धाड धाड निघून जायची आणि पुन्हा पहिल्यासारखं शांत व्हायचं.
शेवटी कोणी कुणासाठी थांबत नाही हेच खरं. एकदा तर दहा बारा गाढवं एका कुठल्या तरी गाडीखाली आली होती. ते दृश्य तर पाहवत नव्हतं. त्यांचे राखणदार मोठ मोठ्याने आक्रोश करत होते. शेवटी कुणाचं मरण कुठे असतं हे सांगता येत नाही हेच खरं. GaDiMaनी त्यांच्या एका गीतात म्हटलंय ना, टाळल्याने ना टळे, मागल्याने ना मिळे, मानवाला ज्ञात नसते जन्म मृत्यूचे जुळे. पण या रेल्वे लाईनमुळेच चोरांची चांगली सोय व्हायची बरं का. त्यामुळे आमच्या घरी चोरांची एवढी गजबज, पण पोलिसांना चोर सापडलाय असं एकदाही झालं नाही. त्याही बिचाऱ्यांनी आमच्या घरचं वळण कधी सोडलं नाही. एकदा फक्त मला आठवतंय, रात्री आठ नऊच्या सुमाराला एक गृहस्थ आमच्या कुंपणावरनं उडी मारून तुफान वेगानं पळून जात होता. त्याच्या मागे जाडजूड बूट घातलेले दोन पोलीसही धावत आले. मग पोलिसांनी आयडिया केली, आमच्या कुंपणावरूनच उड्या मारून त्यांनी त्या चोराला अलगद पकडलं आणि मग त्याला कुंपणामधूनच ओढून मागच्या अंगणात आणलं. तेव्हा तो गृहस्थ तक्रार वजा सूर काढून मला म्हणाला, ओ काय राव, अहो कुंपणाला केवढी काटेरी झाडं लावली आहेत, काटे टोचले ना मला. बऱ्याच वर्षांनी आउट हाऊसच्या जागेवर आम्ही प्रिंटिंग प्रेस सुरू केला. कधी कधी रात्रपाळी वगैरे असायची. ते कामगार सांगायचे, रात्री म्हणजे कुठले कुठले लोक मागचं दार ठोठावून उघडण्याचा प्रयत्न करतात. आम्ही दार उघडत नाही म्हणून ठीक आहे, अशी सगळी जाग असून सुद्धा एकदा चोरांनी पंचिंग मशीनचा डाय करायचं मशीनच पळवून नेलं. आम्ही पोलिसात तक्रार दिली. तसं मशीन परत मिळेल अशी खोटी आशा आम्हाला अजिबात नव्हती. मला वाटतं प्रयत्न करून सुद्धा चोरांना ते मशीन कुणा भंगारवाल्याला विकता आलं नसावं. त्यामुळे दहा पंधरा दिवसांनी पाटील इस्टेट झोपडपट्टीच्या मागे रुळवाटेच्या जवळच ते मशीन पोलिसांना टाकून दिलेलं असं मिळालं. मागून जाणाऱ्या रेल्वे वाटेशी पंचवटीचं असं कायमचं नातं जुळलेलं आहे. दर आठवड्याला शनिवारी ताई स्वयंपाकघराच्या खिडकीतून ही रुळवाट न्याहाळून पप्पांची वाट बघत बसायची. याच रुळवाटे शेजारून चालत शिवाजीनगर स्टेशनपर्यंत पप्पा चालत जात असत, ते सुद्धा मुंबईची गाडी पकडायला.
माझी एक आत्या स्मृतिभ्रंशाचा आजार जडल्यानं तंद्रीत कुंपण ओलांडून याच रुळवाटेजवळ गेली आणि एका वेगवान गाडीच्या धक्क्यानं तिचं जीवन एकाएकी संपलं. मरणोन्मुख अवस्थेतल्या लिलात्याला प्रेसमधल्या मुलांच्या साह्यानं याच रुळवाटेवरून आम्ही उचलून आणलं. प्रेसचं मागचं दार उघडून तिथं तिला थोडासा विसावा दिला आणि तिथूनच तिच्या अखेरच्या प्रवासाला सुरुवात झाली. ऑपरेशननंतर अगदी विकल अवस्थेत असणारे पप्पा हे सारं आगाशीतल्या त्यांच्या निळ्या कोचावर बसून मूकपणे न्याहाळत होते. खरोखर एका जागेबद्दल माणसाच्या मनात काय काय असेल हे काही सांगता येत नाही.